आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
Maharashtra राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळामार्फत फेब्रुवारी मार्च 2025मध्ये घेण्यात आलेल्या 10वी बोर्ड परीक्षेत बाळ भगवान शिक्षण प्रसारक मंडळ अहमदपूरद्वारा संचलित यशवंत माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन केले. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी यशवंत विद्यालयाने उज्ज्वल यशाची परंपरा कायम राखली आहे. शाळेचा एकूण निकाल 90% लागला आहे. विद्यालयातून हाळे यशराज गुरुनाथ 88.80% गुण घेऊन सर्वप्रथम आला, तर खेळगे राजेश्वर संदीप 85.20% गुण घेऊन द्वितीय व हाळे मंजुनाथ दत्तात्रय 84.60% गुण घेऊन तृतीय आला आहे. विद्यालयातून विशेष प्रावीण्यासह 9 विद्यार्थी व प्रथम श्रेणीत 19 विद्यार्थी तर द्वितीय श्रेणीत 11 विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचे तसेच पालकांचे शाळेच्या वतीने अभिनंदन. या सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचे सत्कार प्राचार्य राजू गलाले यांच्या हस्ते पालकांच्या उपस्थितीत करण्यात आला. सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचे बाळ भगवान शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष बाळासाहेब जाधव, सहकार मंत्री महाराष्ट्र राज्य तथा बाबासाहेब पाटील, उपाध्यक्षा दीपाली जाधव, सहसचिव बळीराम भिंगोले, सहसचिव अविनाश जाधव, कोषाध्यक्ष अंकुश कानवटे, साहेबराव जाधव, कुमुदिनी जाधव, सूरज पाटील, प्राचार्य राजू गलाले, पर्यवेक्षक वीरभद्र बिरादार, मनोज कुमार माने, जहागीरदार NA, Sunita फड तसेच प्राध्यापक, शिक्षक आदींनी अभिनंदन केले.